रेखा तिच्या मुलासोबत गावात राहत होती. एके दिवशी तिचा मुलगा मनोजने आईला माहिती दिली. मनोज: आई, मला तुला एक चांगली बातमी सांगायची होती. रेखा: बेटा, काय हरकत आहे? मनोज: आई, मला शहरात नोकरी लागली आहे. रेखा: खूप आनंद आहे बेटा, पण शहरात एकटा कसा राहणार? मनोज: आई, काळजी करू नकोस. मी शहरात जाईन आणि सर्व काही व्यवस्थित करून घेईन. त्यानंतर मी तुलाही शहरात बोलवेन. हे ऐकून रेखा दुःखी झाले. रेखा: बेटा, तू मला सोडून निघून गेलास तर मी कुणावर अवलंबून राहणार? मनोज: काळजी करू नकोस आई, मी थोडे पैसे जोडून तुला तिथे बोलवतो. काही दिवसांनी मनोज शहरात जातो. तो तिथे कामाला लागतो. दर आठवड्याला तो आईला भेटायला गावी यायचा आणि घरखर्चासाठी काही पैसे द्यायचा. असेच काही दिवस गेले. एके दिवशी रेखाच्या घरी नवरा बायको आले. नवरा: आम्ही तुझा मुलगा पाहिला आहे. आम्हाला आमची मुलगी आशा हिचे लग्न त्याच्याशी करायचे आहे. बायको: आमची मुलगी खूप सुंदर आहे आणि आम्हाला तुला खूप मोठा हुंडा देऊ आम्ही. आमच्याकडे खूप पैसा आहे. रेखा: पैसा आणि हुंडा याच्यावर बोलू नका. आम्ही हुंडा घेणार नाही आणि तुम्ही खूप श्रीमंत आहात, पण आम्ही खूप गरीब आहोत. हे ऐकून नवऱ्याने उत्तर दिले. नवरा: काळजी करू नकोस. इथे येण्यापूर्वी आम्ही तुझ्याबद्दल सर्व काही कळले आहे. आम्हाला तुमचा मुलगा खूप आवडतो. मनोजशी बोलल्यानंतर दोघेही मुलीला भेटायला जातात. त्याला मुलगी आवडते. यानंतर दोघेही लग्न करतात. लग्नानंतर आशा सून म्हणून घरी येते. काही दिवस गावात राहिल्यानंतर मनोज त्याच्या कामावर जाऊ लागतो. आशा: मी या गावात राहू शकत नाही. मला पण शहरात घेऊन जा. मनोज: तू काही दिवस आईकडे राहा, मग मी तुम्हा दोघांना शहरात घेऊन जाईन. आशा: मी या गरिबीत राहू शकत नाही. मला माहिती नाही की माझ्या वडिलांनी काय पाहिले आणि माझे लग्न इथे केले. एकतर मला शहरात घेऊन जा किंवा माझ्या वडिलांच्या घरी जाणार आहे. रेखा: बेटा, तू जा सुनेसोबत, माझी काळजी करू नको. नाही आई, हे करू आपण सगळे मिळून शहरात जाऊया. तिघेही शहरात राहू लागतात. आशाच्या वागण्यात हळूहळू बदल होतो. सासूसासऱ्यांपासून सुटका करून घेण्याचा विचार ती नेहमी करायची. एक दिवस रेखा मनोजशी बोलत होती तेव्हाच आशा येते. आशा: हो माजी, प्लीज त्याला माझ्याविरुद्ध भडकवा. तो जेव्हापासून शहरात आला तेव्हापासून तो मला कुठेही नेऊ नाही लागला आणि माझ्याशी नीट बोलतही नाही. हे सर्व तुमच्यामुळेच होत आहे. मनोज: आशा, तू माझ्या आईशी कसे बोलत आहेस? माझ्या प्रेमात काय कमी आहे? मला वेळ नाही म्हणून कुठेही जात नाही. नाहीतर मला आई नेहमी विचारते तू कुठेतरी घेऊन जा. त्यामुळे माझ्या आईला दोष देणे बंद कर. हे ऐकून आशाला आणखी राग आला. रेखा: रागावू नकोस मुलगी, मी बोलते त्याच्याशी. मनोज, आज तुझ्या सुनेला कुठेतरी घेऊन जा आणि तिचं म्हणणं पाळ. आशा: सोडून दे आई, तूच त्यांना भडकवणारी आहेस आणि माझ्यासमोर छान वागण्याचे नाटक करत आहेस. आता मी कुठेही जात नाही आणि मला जावे लागले तरी तुला विचारायची गरज नाही. असे म्हणत ती खोलीत निघून जाते. यामुळे रेखा खूप दुःखी होते आणि तिची इच्छा बिघडते. इकडे मनोजही खूप दुःखी होतो. दुसऱ्या दिवसापासून आशाने दोघांचा स्वयंपाक करणे बंद केले आणि मनोज गेल्यावर तिच्या वडिलांच्या घरी जाणार.
रेखा घरची सगळी कामं करायची आणि मनोजची यायची वेळ झाली की तासभर आधी यायची. मनोजला याची अजिबात माहिती नव्हती. एके दिवशी आशा एका माणसाला घेऊन घरी आली. आई, हे प्रकाशजी आहेत. ते वृद्धांना तीर्थयात्रेला घेऊन जातात. हा महिनाभराचा प्रवास असून त्यात यात्रेवर तीर्थयात्रा करतात, अगदी कमी खर्चात. मी पैसे जमा केले आहेत, तुम्ही संध्याकाळीच त्यांच्यासोबत जा. पण बेटी, मनोजला एकदा विचार. नाही आई, ते तुम्हाला जाऊ देणार नाहीत आणि तुला पुन्हा अशी संधी मिळणार नाही. रेखाला आशाचे बोलणे पटले आणि ती संध्याकाळी माणसासोबत जाते. संध्याकाळी मनोज आल्यावर आई सापडत नाही आणि विचारतो. मग आशा म्हणते, सासू तीर्थयात्रेला गेली होती. तिच्या गावातून एक माणूस आला आणि तिला बरोबर घेऊन गेला. मनोज खूप अस्वस्थ झाला. त्याने काही दिवस आईची वाट पाहिली, पण ती आली नाही. त्यानंतर तो आईची माहिती घेण्यासाठी गावी गेला, पण तो कुठेच सापडला नाही. खूप खुश व्हायला लागली आशा, खूप खुश. त्यानंतर मार्गातील काटा कायमचा निघून गेला. इथे तो माणूस रेखाला खूप दूर घेऊन जातो. तिला रेल्वे स्टेशनवर बसवतो आणि निघून जातो. सकाळी बघितल्यावर रेखाला काहीच कळत नाही आणि तिथे कोणीच नव्हते. रेखा घाबरली. ती मार्ग शोधू लागली, पण तिला काहीच समजत नाही. इकडे मनोजला आईची खूप काळजी वाटू लागली. तो आजारी पडला. हे सर्व पाहून आशा एके दिवशी वडिलांकडे गेली. आशा: पप्पा, तुम्ही पाठवलेल्या माणसाकडून माझी सासू कुठे आहे ते शोधा. त्यांच्याशिवाय तो आजारी पडला. वडील: मुली, तुझ्या सासूला टाकल्यावर तो माणूस परत येत होता. त्याचा अपघात झाला आणि त्याचा मृत्यू झाला आणि तो तेव्हापासून मीही आजारी आहे. मुली, हे तू करू नये. हे ऐकून आशा रडू लागते. दरम्यान सुनीलच्या आजारामुळे आईचे दुःख वाढत जाते. त्याच्या जगण्याची आशा नाही. मनोज एके दिवशी आशाला म्हणतो. मनोज: आशा, तू मला गावी घेऊन जा. मला माझ्या घरी प्राणाची आहुती द्यायची आहे. माझी शेवटची इच्छा पूर्ण कर. हे ऐकून आशा रडायला लागते आणि मनोजला घेऊन गावात जाते. जेव्हा ते त्यांच्या घरी पोहोचतात तेव्हा आशा घरात जाते आणि रेखा घरात अन्न शिजवताना पाहते. हे पाहून तिला आश्चर्य वाटते. आईला पाहून मनोज रडायला लागतो. रेखा मनोजची अस्वस्थता पाहते आणि आधार देऊन बसवते. आई, तू इथे कशी आहेस? मी तुला कुठेही शोधलो नाही. बेटा, ज्या माणसासोबत माझ्या सुनेने मला तीर्थयात्रेला पाठवले तो माझी फसवणूक करून पळून गेला. भटकत फिरत कसा तरी मी पोहोचले. माझ्या सुनेला माझ्या शहरात येणे आवडत नाही म्हणून मी इथे काबाड कष्ट करून उदरनिर्वाह करत होते. काकू, मला माफ करा. तुमच्यापासून सुटका व्हावी म्हणून माझ्याच घरात आग लावली. त्यांची अस्वस्थता अशी झाली आहे की डॉक्टरांनी उत्तर दिले. हे सर्व माझ्या वडिलांनी केलं होतं. ते सुद्धा खूप आजारी होते आणि त्या माणसाचा अपघाती मृत्यू झाला जी माझे वडिलांनी पाठवले होते. आता तू इथून जा. मला आईची चरणी मरायचे आहे. मला शांततेने मरू दे. नाही बेटा, तू आता कशाला काळजी करतोस? मी तुला मरू देणार नाही आणि तुझ्या सुनेला माफ कर.
मी तिच्या कृतीची शिक्षा झाली. त्यानंतर सासू आणि सुनेने रात्रंदिवस मनोजची सेवा करून त्याला आनंदी ठेवण्याचा प्रयत्न केला. आईचे प्रेम मिळाल्यानंतर मनोज काही दिवसातच पूर्ण बरा झाला. आई, मला शहरात जायचं नाही. मी इथेच काहीतरी काम करेन. शहराच्या चकचकीत सर्व काही अंधाधुंद दिसते, अगदी नातेसंबंध देखील. काही दिवसांनी आशाचे वडील घरी आले आणि रेखाचे पाय पडून माफी मागू लागले. माझ्या मुलीला आनंदी पाहायचे होते, पण आईला मुलापासून वेगळे करून मी जे गुन्हा करतोय त्यामुळे माझा मुलीचा संसार कधीही सुखाचा होऊ शकत नाही हे मी विसरलो. मी तुम्हा सर्वांना माफ करते. यानंतर आशा पूर्णपणे बदलली आणि सासूची सेवा करू लागली. तिच्या वागण्याने मनोज खूप खुश झाला. धन्यवाद.